जय एकविरा भावांनो आणि बहिणीनो स्वागत तुमचं एक आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये तर आज अ, कॉलेजमध्ये पेपर आहे तर अ, जाऊया आपण आज पेपरांना
A few moments later.
Body builder बघा एक इथं कसा बॉडी दाखवतो बघा करण याचं करायचे दाढी आलोय भावांनो आता कॉलेजमध्ये आणि आपला यश भांडे तुम्ही बघू शकता. यश काय बोलशील भाऊ आज पेपर
पेपर तीन काटत झाले तर त्याला तीन ठिकाणी झाली.
कॉलेजची पोरा बघ कशी इथे सगळी. वीर घरात वीर काय बोलतो पेपर कसा लिहिला आज? बिग फॅन भावा, बिग फॅन पेपर पेपर लिहिला कसा लिहिला?
पेपर मी तुझा सबस्क्रायबर फॉलोअर सगळे.
विराट कोहलीचा नाव लिहिलं अख्ख्या मुरबाड मध्ये कोणी लिहिला नसेल म्हणजे सायन्स
बिग पेन दादा
म्हणून आपल्या वर्गातला आणि काय बोलशील आणि आज पेपर येत?
मला तीच भीती वाटते पहिल्या म्हणजे यावाने.
पहिले बेंच नको ना, लय वाईट लागतं.
ए भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, एकाचा आवाज करीत सुटलाई, सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमंतल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमंतल.
आमच्या वर्गातला घनश्याम तुम्ही बघू शकता, घनश्याम नंबर दोन. चाललोय भावना आता वर्गात पेपर येतं, चला जाऊया आता. भावानो माझा काही बेंच बिंच भेटत नाही कुठे आहे, काय माहिती. बघा सर इथं आहे आणि माझा काही बेंच बिंच भेटत नाही सगळं. हे बघा यश यश बेंच कुठे आहे आपला? अरे माझी बाई बेंचच भेटत नाही आमचं, कुठे आहेत, काय माहित. तर भावांनो फायनली बेंच भेटलाय, तुम्ही बघू शकता. हे माझा बेंच आहे, इथं भूषण आहे आपला. काय बोलतो भूषण भावा तू माझ्या साईडला येत आता लय मजा होईल अक्का गार अक्का गार.
वाटत लावली वाटत. आता नाटक
यश भावा तू माझ्या पुढे येत, आज काय पेपर लिहशील तू? भावा अभ्यास तर काय करू आलो तर नाही, पण मजा तर लय करू आम्ही आता. तर भावांनो लिहितो आता पेपर आणि भेटतो तुम्हाला नंतर डायरेक्ट बघा तुला पावशी आहे बघा ए. तर झालं भावांनो आता पेपर आणि पेपर लिहिलाय पन्नास पन्नास पैकी पन्नास मार्काचा पेपर लिहिलाय. आता लास्ट इयर चेपला बघू आता किती मार्क पडतात ना किती नाही. आता जातो गेटच्या बाहेर आणि भेटतो तुम्हाला नंतर.
गाडी नाही
पावशे पेपर लिहिला?
शंभर टक्के अक्का लिवला.
अक्का लय टिंगल्या गेली माझ्या साईडलाच होता तर भावांनो आज खूप मज्जा केली आम्ही शाळेमध्ये.
मग लय enjoy मग आवाज गाडी
भावा पेपरांना इतकी मज्जा केली ना बोलून फायदा नाही. सुजल किती मज्जा केली सांग.
खूप मजा. आणि पेपर असा स्टार्टिंगला वाटत होता की खूप घाण जाईल, पण तो नंतर एंडिंगला असा इकडून तिकडून गोला करून भेटला.
कम बॅक केला, कम बॅक
कमबॅक झाला आमचा. त्याच्यामुळे
जाऊ आता आम्ही मंचुरियन खाला. आम्ही मंचुरियन आणलं आता का खाला आपल्या ना, खातो आणि भेटतो तुम्हाला नंतर. वारू बघ कसा बसलाय. काय बोलतो पेपर लिहिला? ची भांडणं आलती नाही हे बघायला चाललेलं.
मिटली मिटली चल गेली.
पोरींची भांडणं झालती नाही, पोरा बघायला चाललेली. काय बोलतोय पोरांना आता आपले आता इथं पेट्रोल टाकायला टाकतो आणि जातो घरी.
आलो भावांनो आता घरी आणि लगेचच आपण धीर्याला विचारू आता तुम्ही किती मार्काचा पेपर लिहिला तर. तर धीरज किती मार्काचा पेपर लिहिला?
मला एक विषय समजत नाही. पेपर लिहायला घेतलेला ना सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे होता. काय झाला का धीरज? काय झाला का धीरज?
हो भाई आम्ही बघत होतो का तू.
आणि दुसरा विषय म्हणजे मी पेपर लिहिलाय पण तो रोहित शर्माचा प्रश्न आलता ना तो मी मन भरून लिहिलाय. तर बाकीचा पेपर मी सफेद होता ना तो निला करून आलोय.
हा.
बस विशेष टॉप.
कसे अभ्यास करायला बी लागले लागले. तर चालू आहे आता बाजारात दीदीला क्लासमध्ये सोडायला. ही बघा आपली दीदी इथे पकी रागवले माझ्या. तोंड बघा तिचा. या त्याच्या फ्रेंडला गेला आलो मी. दीदीचं नाव काय रे धीरज? सानवी. बस दीदी गाडी उचल जाऊ आता. त्या ध्रुवाच्या क्लास जवळ. आणि दीदी जा बाय. आमच्या शेटने अर्धी टाकी तर भरली आहे बघा.
करतो का?
काय बोलताय?
गाडी आहे का तुझी?
हो. कला काय? हा? भावना आणि बहिणीनो हा आपला एकदम शेवटचा ब्लॉग होता. आपण डायरेक्ट आता पुढच्या वर्षी सुरुवात करू एक नवीन ब्लॉगची. तर भेटूया आपण डायरेक्ट पुढच्या वर्षी. हा जर ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.